sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता इकडे निरूपा म्हणत असते, आजची रात्र मी फक्त थांबणार आहे आणि आजच्या रात्रीमध्ये जर ती पनवती घरात आली नाही आणि माझी नथ मला सुपूर्त केली नाही तर मी उद्या पोलीस स्टेशनला जाईल आणि पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करेल असं इथे तिचं म्हणणं असतं. त्यावर सुधाकर म्हणत असतात, अगं कुठलाच पुरावा हाती नसल्या कारणाने इथे तू कशी पोलीस स्टेशनला जाणार आहेस आणि मला माझ्या सत्यावरती पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तू ह्या सगळ्या गोष्टी अशा करू नकोस असं सुधाकर इथे बोलत असतात. तेव्हा आता मीरा खूप अस्वस्थ झालेली असते. तर इकडे आता आजी मीराला म्हणत असतात, मीरा चल आत्ता आपण इथे थांबायला नको, चल इथून निघून जाऊयात. तेवढ्यातच पंकज आणि त्याचबरोबर देविकांना सुद्धा बोर झालेलं असतं. इथे पंकज म्हणत असतो, आई आम्ही जरा आईस्क्रीम खाऊन येतो, खूप डोकं जड झालंय असं म्हणून ते सुद्धा निघून जातात. तर इकडे निरूपा म्हणत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला माझी नथ मिळाली पाहिजे आणि ती मी वसूल करणारच. इकडे आता दुसऱ्या बाजूला सत्या सायकल चालवत असतो. जवळपास एक दिवस उलटून गेलेला असतो आणि सायकल चालवण्याचा हा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशीची संध्याकाळची वेळ असते. तर इथे सत्या कंटिन्यू सायकल चालवतच असतो. सायकल चालवत असताना त्याला खूप जास्त त्रास होत असतो. खरं पाहायला गेलं तर झोप आलेली असते, भूक लागलेली असते, तहानसुद्धा लागलेली असते आणि इथे तो कंटिन्यू सायकल चालवत असतो. त्याचबरोबर सायकल चालवत असताना आता इथे त्याला होणारा त्रास हे सगळे लोक पाहत असतात. आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांनी ते सायकल स्पर्धेमध्ये भाग घेतलेला असतो त्या त्या लोकांच्या इथे जीवाशी आलेलं असतं. म्हणजे फार फार तर 2 ते 3 दिवस ते सायकल कंटिन्यू चालत होते आणि 2 ते 3 दिवस सायकल कंटिन्यू चालवल्यानंतर आता त्यांना इथे बेशुद्ध झालेले असतात आणि बेशुद्ध झाल्यानंतर त्यांना हॉस्पिटलाइजसुद्धा करण्यात आलेलं असतं. मग हा सत्या इथे आता 5 दिवस कशी तग धरून राहील आणि कशा पद्धतीने तो इथे सायकल चालवेल हे लोकांना पाहायचं असतं. आणि तेव्हा सत्या अगदीच सगळ्यांना इथे आश्वासन देत असतो, त्याचबरोबर सगळ्यांचा विश्वास जिंकत असतो, ह्या सगळ्या गोष्टी इथे करत असतो. काही जरी झालं ना तरीसुद्धा मला हार मानायची नाही असा इथे तो विचार करतो. इकडे आता दुसऱ्या बाजूला निरूपा अगदीच डोक्याला हात लावून बसलेली असते, कारण एकतर तिची नथ सापडत नसते, बाकी कुठचे दागिने तिच्याकडे आता नसतात आणि तेवढी नथ तिच्या माहेरची आठवण असते आणि त्यामुळे ती नथच गायब झालेली आहे, त्यामुळे ती अस्वस्थ असते. आता इकडे पंकज आणि देविका बाहेरून आलेल्या असतात. पंकज आणि देविका बाहेरून आल्याबरोबर पंकजच्या मनामध्ये विचार येतो. तो म्हणत असतो, खरं पाहायला गेलं तर इथे मम्माला नथ विकल्याचे थोडेफार पैसे दिले तर तिचा मूड चांगला झाला असता, पण नंतर मग माझं काय होणार आहे असा विचार तो करतो. आता दोघे तिथे बसलेले असतात आणि दोघे तिथे बसल्यानंतर देविका विचारते, आई तुम्हाला काय झालेलं आहे, सगळं काही ठीक आहे ना, तुम्ही बऱ्या तर आहात ना, असा विचार आता ती करते. तेवढ्यातच आता इथे ती म्हणत असते, हो ग मी बरी आहे आणि त्याचबरोबर काळजी करण्याचं काहीच कारण नाही. त्यावर लगेचच देविका म्हणत असते, आई तुमचा मूड फ्रेश होईल आणि त्याचसोबत इथे तुम्हाला बरं वाटेल, त्यामुळे पंकज आपल्या दोघींना सुद्धा एक सरप्राईज देणार आहे.
तेव्हा आता काय सरप्राईज देणार आहे पंकज असं आता इथे निरूपा विचारते. त्यावर लगेचच तो म्हणतो, नाही गं, कुठलं काय, काहीही सरप्राईज वगैरे मी देणार नाही असं इथे तो म्हणतो. त्यावर लगेचच देविका म्हणते, अरे पंकज असं काय करतोयस, आत्ता तर आपण जेव्हा बाहेर होतो तेव्हा तू म्हणत होतास ना की इथे तू आम्हाला दोघींना काहीतरी सरप्राईज वगैरे देणार आहेस म्हणून, मग आत्ता का नाही म्हणतोयस? अगं हो हो, आज काय झालं ना, मी एका इथे कंपनीमध्ये गेलो होतो आणि त्यांना माझ्यामुळे खूप सारं प्रॉफिट झालेलं आहे आणि खूप सारं प्रॉफिट झाल्यानंतर इथे आता त्यांनी मला इन्सेंटिव्ह दिलेला आहे आणि तेच मी तुम्हा दोघींना देणार होतो असं म्हणून देविकाच्या हातामध्ये काही पैसे तो इथे ठेवतो आणि त्यानंतर इकडे आईला पण दे ना असं म्हणून लगेचच आता इकडे त्याचा पूर्ण खिसा जो आहे तो इथे देविकामुळे खाली होणार असतो. तेव्हा लगेचच तो पुन्हा त्याच्या हातामध्ये असलेले काय किंवा खिशात असलेले पैसे थोडेफार काढतो आणि थोडेफार पैसे इथे काढल्यानंतर आता लगेचच तो तिला देण्याचं काम करत असतो. इकडे आता निरूपा म्हणत असते, अरे काय हे काय भानगड आहे, सांग ना मला जरा असं म्हटल्यानंतर आता इकडे तो बोलत असतो, अगं आई काही नाही आहे, तू हे घे आणि ठेव ना, हे बघ खरंचच मला इथे माझ्यामुळे कंपनीला थोडंसं प्रॉफिट झालं आहे ना म्हणून त्यांनी मला हे पैसे दिले. त्यावर देविका आता ह्या दोघांकडे पाहते, ह्या दोघांची काहीतरी खुसुरखू चालू असते, त्यामुळे ती म्हणत असते, काय चाललेलं आहे तुम्हा दोघांचं, तुम्ही काय बोलत होतात? तेव्हा आता लगेचच निरूपा ह्या सगळ्या गोष्टींची सावरासावर करते आणि ह्या सगळ्या गोष्टींची सावरासावर केल्यानंतर इथे निरूपा म्हणत असते, अगं काही नाही काही नाही, त्याला इथे इन्सेंटिव्ह मिळाला आहे ना त्यामुळे तो इथे आपल्या दोघींना देत आहे, बस एवढंच तो सांगत होता असं आता इथे ती बोलते. त्यावर लगेचच ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता इकडे निरूपाला खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं. एकतर तिची नथ नाही आहे आणि त्याचबरोबर नथ नसल्या कारणाने इथे ती विचार करते की माझी नथ सापडत नाही आहे, काय करू मला कळत नाही आहे असं इथे ती विचार करते. तेवढ्यातच आता देविका आणि त्याचबरोबर पंकज आतमध्ये निघून जातात. ते म्हणत असतात की ठीक आहे आता आम्ही सुद्धा आराम करतो, आज खूप दमायला झाले, खूप जास्त थकायला झालेला आहे असं म्हणून ते दोघे तिथून निघून जातात. इकडे आता दुसऱ्या बाजूला जो सत्या आहे तो कंटिन्यू इथे सायकल चालवत असतो आणि सत्या कंटिन्यू सायकल चालवत असताना त्याच्यावर जे परीक्षण करणारे परीक्षक असतात ते मात्र इथे झोपलेले असतात. त्यांना कधी डोळा लागतो हे मात्र त्यांना समजतच नसतं आणि तेव्हा इथे आता सत्या त्या सगळ्यांकडे पाहत असतो. सत्याला प्रचंड तहान लागलेली असते आणि त्यामुळे तो इथे म्हणत असतो, पाणी द्या ना प्लीज, पाणी द्या ना प्लीज. पण ती लोकं गाढ झोपलेली असतात आणि गाढ झोपलेली असल्यामुळे आता सत्याला तहान लागलेली असते. सत्याला तहान लागल्यानंतर इथे मात्र त्याला कोणीच पाणी देत नसतं. शेवटी त्या टेबलावर असलेली बॉटल इथे सत्या एका हाताने पटकन आता इथे उचलतो, उचलण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र ती बॉटल इथे खाली पडलेली असते आणि त्यामुळे त्या बॉटलमधलं सगळं पाणी इथे सांडलेलं असतं. शेवटी सरते शेवटी इथे मात्र सत्याच्या हाती काही पाणी इथे लागत नाही आणि सत्याच्या हाती पाणी न लागल्यामुळे आता त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. तो तिथे झोपलेल्या प्रत्येक लोकाला आवाज देत असतो, अहो उठा ना, मला तहान लागलेली आहे, प्लीज तुम्ही उठा ना.
असं काय करताय, प्लीज उठा ना, द्या ना मला पाणी प्यायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता सत्या बोलत असतो. ह्या सगळ्या गोष्टी इथे सत्याने बोलून सुद्धा ती लोकं मात्र कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाहीत आणि कोणीही त्याच्याकडे न लक्ष दिल्यामुळे आता शेवटी सत्याला आता पाणी मिळत नसतं आणि त्यामुळे सत्या खूप जास्त इथे कासावीस झालेला असतो. काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला पाणी मिळायला हवं होतं असा विचार इथे सत्या करत असतो. पण सरते शेवटी त्याला मात्र पाण्याची बॉटल काही मिळत नाही. इकडे आता सत्या एवढ्या मोठ्या अडचणीत असतो आणि त्यामुळे मीरालाच आता मध्यरात्री जाग येते. मीराला मध्यरात्री जाग आल्यानंतर ती दचकून उठते आणि उठल्यानंतर इथे आजी तिच्या बाजूला झोपलेल्या असतात. आजी म्हणत असतात, अगं मीरा काय झालेलं आहे, सगळं काही ठीक तर आहे ना, तू बरी आहेस ना? असं म्हटल्यानंतर लगेचच आता मीरा म्हणत असते, हो आजी सगळं काही ठीक नाही आहे, काहीच ठीक नाही आहे, थांब मी लाईट लावते. असं म्हणून आजी लाईट ऑन करतात आणि काय झालेलं आहे बोल मला सांग बरं. त्यावर लगेचच मीरा म्हणते, आजी मला खूप जास्त भीती वाटते, मला खूप जास्त त्रास होतोय, मला असं का वाटतंय की हे नक्कीच कुठल्या तरी संकटात असतील आणि इथे नक्कीच कुठले तरी ते अग्निपरीक्षा देत असतील असं मला वाटायला लागलेलं आहे. मला नाही नाही ते विचार इथे मनामध्ये येत आहेत. माझं मन खूप जास्त घाबरं घुबरं होतंय. मला असं वाटतंय की आपण त्यांना नक्की शोधलं पाहिजे. आता बघा ना, फोन लागत नाहीये आणि त्याचबरोबर ह्या हल्लीच्या एवढ्या इंटरनेटच्या जमान्यामध्ये कोणाचा कसा फोन लागू शकत नाही. इथे माणूस ह्या टोकावरून त्या टोकावरती सुद्धा इथे व्हिडिओ कॉल करतो, त्याचबरोबर फोन लावतो. मग हे अशा कुठल्या ह्याच्यामध्ये गेलेले आहेत की त्यांना फोनसुद्धा करायचं मला जमत नाही किंवा सुचत नाही आहे. मीराने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आजी मला एक गोष्ट सांगा, तुम्ही म्हणालात ना की ते थोडेसे टेन्शनमध्ये होते आणि त्याचबरोबर आता इकडे जी ज्या आजी आहे त्या म्हणत असतात, अगं हो तो थोडासा अस्वस्थ होता आणि अस्वस्थ असताना मी त्याला विचारलं पण तो म्हणत होता की मला माझ्या जवळच्या माणसासाठी काहीतरी करायचं आहे आणि काहीतरी करण्यासाठी मला थोडीशी रिस्कसुद्धा घ्यावी लागणार आहे. त्यावरच आता घरी सांगावंसं वाटत नाही. तेव्हा मी त्याला म्हटलं की तू नको काळजी करूस, तू काही जरी केलंस ना तर मी तुझ्या कायम सोबत असणार आहे. पण इथे मी पण ना त्याला जास्त खोदून खोदून काही विचारलं नाही आहे, कारण त्याला तो बहुतेक मला सांगणार होता की नाही माहिती नाही आहे, त्यामुळे मी त्याला काही जास्त फारसं विचारलं नाही. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, पण मला आजी खूप जास्त भीती वाटायला लागलेली आहे, खूप जास्त काळजी वाटायला लागलेली आहे. त्यावर आजी म्हणत असतात की हे बघ, मी त्या दिवशी सत्याला जसं छान तेल लावून दिलं होतं तसं तुझ्या डोक्याला मी इथे तुला तेल लावून देऊ का? जर मी तुझ्या डोक्याला इथे तेल लावून दिलं ना तर तुलासुद्धा शांत वाटेल. त्या दिवशी त्यालासुद्धा शांत वाटलं आणि त्या दिवशी त्याला सगळ्या त्याच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. बोल करतेस का मी म्हणते तसं, सांग देऊ का तेल लावून? त्यावर मीरा म्हणत असते, नाही आजी त्याची काहीच गरज नाहीये. पण एक गोष्ट सांगू का, मला खूप जास्त काळजी वाटते आणि यांचं टेन्शन पण आलेलं आहे. हे ठीक तर असतील ना, सुखरूप तर असतील ना, जीवाला नुसता घोर लावून सोडला आहे बघा यांनी, असं आता इथे मीरा आजीला सांगत असते.
तेव्हा आता इथे आजी म्हणत असतात, नको गं बाई, तू काळजी नको करू, झोप आता, आपण सकाळी काय आहे ना तर त्याला शोधूयात. बरं ठीक आहे आजी, तुम्ही झोपा, मी लाईट बंद करते. असं म्हणून मीराने आता जी लाईट चालू असते ती बंद केलेली असते आणि पुन्हा आजींच्या बाजूला येऊन झोपते. पण इथे मात्र मध्यरात्र उलटून गेलेले असते, पहाटचे जवळपास 3:15 वाजत आलेले असतात आणि मीराचं मन काही इथे लागत नसतं. तर आता आजीने समजावून सुद्धा काही फरक पडलेला नसतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सत्या पहाटपर्यंत सायकल चालवतच असतो. आता हा दुसरा दिवस उजडलेला असतो आणि दुसरा दिवस उजडल्यानंतर सुद्धा जवळपास ही जी लोकं आहेत ती आतापर्यंत झोपलेलीच असतात आणि आतापर्यंत झोपलेलीच असल्या कारणाने आता सत्याला अजून तरी काही पाणी वगैरे पिण्यासाठी मिळालेलं नसतं. खूप जीवावर बाजी मारून आणि त्याचबरोबर जीवाशी खेळून इथे सत्या ही 2 लाख रुपये कमवण्याची 5 दिवसाची जी सायकल स्पर्धा आहे तो इथे तो जिंकण्याचं काम करत असतो. सरते शेवटी आता पाण्याची बॉटल जवळपास 4 वाजता हाताला लागलेली असते आणि तोंडानेच आता पाण्याच्या बॉटलचं तो इथे झाकण काढतो आणि झाकण काढल्यानंतर लगेचच आता पाणी थोडंसं पितो, जेणेकरून त्याला थोडीशी ताकद येईल आणि त्याचा जो अशक्तपणा आलेला आहे किंवा त्याला जी तहान लागलेली आहे ती इथे दूर होईल असा सत्या विचार करत असतो. तर आता इकडे सत्याने थोडं पाणी प्यायलेलं असतं, जवळपास पहाट झालेली असते आणि आता उजेड झालेला असतो. तेव्हा कुठे जाऊन तिथे असलेली माणसं थोडीशी जागी झालेली असतात. आता इकडे मीरा आणि त्याचबरोबर आजी ह्या सकाळी लवकर उठलेल्या असतात आणि तेव्हा त्यांना मीराला जे काही फुलाचे ऑर्डर्स आणि ते सगळं काही द्यायचं असतं, म्हणून आता त्या मीराला जे जे इथे ऑर्डर्सचे हार वगैरे असतात ते नेहमीप्रमाणे ती इथे मार्केटमध्ये देण्यासाठी आलेली असते. आणि मार्केटमध्ये देण्यासाठी आल्यानंतर आता बरेच ठिकाणी मीराने इथे ज्या ऑर्डर्स आहेत त्या पोहोच केलेल्या असतात. आता मार्केटमध्ये बरेच लोक सत्याला हे सत्या म्हणून ओळखत असतात आणि तेव्हा ज्या ज्या लोकांच्या फुलाच्या ऑर्डर्स असतात त्या त्या लोकांना इथे मीरा आणि त्याचबरोबर आजी इथे सत्याला पाहिलंय का अशी चौकशी करत असतात. आणि अशी चौकशी केल्यानंतर इथे मात्र लगेचच आता दुसऱ्या बाजूला एक महत्त्वाची गोष्ट होत असते की इथे मार्केटमध्ये एका साईडला जो सत्या आहे त्याची गाडी इथे दिसत असते आणि सत्याची गाडी इथे दिसल्यानंतर आता आजी आणि त्याचबरोबर जी मीरा आहे, मीरा इथे आता विचारत असतात की हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर ह्यांची गाडी तर इथे आहे, मग 5 दिवसासाठी हे कुठे गेलेले असतील असा विचार इथे दोघांच्या सुद्धा मनात येतो. त्यावर आजी लगेचच इकडे पक्या नावाचा जो इथे त्याचा मित्र असतो सत्याचा, त्याच्याकडे जातात आणि त्याच्याकडे गेल्यानंतर आता लगेचच इकडे जी आजी आहे ती इथे त्या दोघांना गाडीत बसलेले असतात आणि उठवण्याचं काम करत असतात आणि तेव्हा ती दोघंजणं उठतात. आता उठल्यानंतर काय उत्तर द्यावं हे काही त्यांना समजत नसतं. आता सत्यांनी ह्यांना ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की नाही हे सुद्धा माहिती नसतं, पण तरीसुद्धा इथे आता जी आजी आणि त्याचबरोबर मीरा म्हणत असतात की नाही नाही, आपण ह्यांना ह्या सगळ्या गोष्टी इथे विचारल्या पाहिजेत, नेमकं काय चाललेलं आहे आणि काय नाही. आणि तेव्हा आजी लगेचच त्या पक्याला जोराजोरात हलवून उठवत असते. तेव्हा तो घाबरतो आणि उठतो आणि उठल्यानंतर लगेचच आजी तुम्ही इथे कशा? आणि त्याचबरोबर इथे मीरा म्हणत असते, अरे तुम्ही ह्या गाडीमध्ये बसलेला आहात, झोपलेला आहात, तर हे कुठे आहेत? आणि त्याचबरोबर इथे लगेचच आजी म्हणत असतात, हो मग सत्याची गाडी तुमच्याकडे कशी? असं म्हणता क्षणी आता इथे ती सत्याची मित्र जी आहेत ती इथे म्हणत असतात, अहो असं काय करताय, इथे 5 दिवसासाठी इथे सत्याला कुठलं तरी महत्त्वाचं काम होतं आणि ते काम असल्या कारणाने इथे ही जी काही गाडी आहे ना त्याने आम्हाला चालवायला दिलेली आहे. काय सांगतोयस काय, मग इथे तो कुठे गेलेला आहे हे माहिती नाही आहे का तुला? असं म्हटल्यानंतर आता लगेचच ती सत्याची मित्र म्हणत असतात की नाही नाही, आम्हाला माहिती नाही आहे काय. अरे मित्र म्हणवताना एकमेकांना आणि एकमेकांना मित्र म्हणवत असताना इथे तुमचा मित्र कुठे गेलाय, काय केलेलं आहे त्यांनी, ह्या गोष्टी इथे तुम्हाला माहिती नसाव्या का? असं इथे बोलल्यानंतर आता मात्र लगेचच इथे तो बोलत असतो की हो आमची मैत्रीच तशी आहे ना आणि आमची मैत्री तशी असल्या कारणाने आम्ही जास्त विश्वास ठेवतो. असं म्हटल्यानंतर आता मात्र आजी त्यांच्यावर चिडत असतात आणि त्याचबरोबर असे कसे रे मित्र तुम्ही, आणि असे मित्र नसल्यापेक्षा बरे ना, इथे तुमचा मित्र 2 दिवस झालं कुठे नाहीये, दिसत नाहीये, गायब झाला आहे आणि तरीसुद्धा इथे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी इथे माहिती नाही आहेत. असं म्हटल्यानंतर आता इकडे लगेचच ते म्हणत असतात, अहो आजी इथे प्रत्येक गोष्टीची आम्ही खबरबात वगैरे काही ठेवत नाहीये आणि त्यामुळे आम्हाला नाही माहिती की काय झालेलं आहे आणि कशा पद्धतीने ह्या गोष्टी झालेल्या आहेत असं ते आता म्हणत असतात. त्याचबरोबर इथे तुम्हाला जर काही समजलं तर तुम्ही लगेचच आम्हाला समजवणार आहात आणि कळवणार आहात, समजलं तुम्हाला? असं म्हणूनच आता आजी मात्र इथे त्या लोकांना खडसवण्याचं काम करत असतात. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मीरा थोडीशी अपसेट झालेली असते, कारण आत्तापर्यंत जो सत्या आहे तो मात्र इथे मीराला कुठेच सापडलेला नसतो किंवा आत्तापर्यंत काहीच खबरबात लागलेली नसते आणि काहीच खबरबात न लागल्यामुळे आता मीरा थोडीशी अस्वस्थ झालेली असते. तेव्हा आता मीरा म्हणत असते, पण जर तुम्हाला काही जरी कळलं, काही जरी झालं ना तरीसुद्धा तुम्ही इथे आता आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगणार आहात, समजलं? त्यावर लगेचच आता इकडे सत्याचे मित्र म्हणत असतात, हो हो वहिनी तुम्ही अजिबातच काळजी करू नका, जे काही आम्हाला समजेल ना त्या सगळ्या गोष्टी आम्ही इथे तुम्हाला सांगू, तुम्ही नका काळजी करू, असं इथे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेचच आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही आजी आहे ती म्हणत असते, मीरा चल आता आपल्या बऱ्याच काही ऑर्डर्स इथे द्यायच्या बाकी आहेत, आपण त्या ऑर्डर्स इथे देऊयात जेणेकरून आपलं सगळं काही काम जे आहे ना ते व्यवस्थित वगैरे होईल, असं इथे आता ते बोलत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता लगेचच इकडे मीरा आणि त्याचबरोबर मीरा आणि त्याचबरोबर आजी ज्या आहेत त्या दुसऱ्या ठिकाणी निघालेल्या असतात.
इकडे मात्र मीरा म्हणत असते, आजी मला तर आता खूप जास्त काळजी वाटायला लागलेली आहे, मला थोडंसं टेन्शनसुद्धा आलेलं आहे, असं इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता आजी म्हणत असतात, हे बघ बाकीचे सुद्धा आपल्याला बरीच कामं आहेत आणि बाकीची सुद्धा आपल्याला बरीच कामं असताना आता आपण इथे एकाच ठिकाणी अडून राहणं काही काळजी गरजेचं नाही आहे. आता आपण इथून निघून जाऊयात आणि दुसरीकडे सुद्धा ऑर्डर देण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावेच लागणार आहेत ना, असं म्हणूनच आता दोघी सासूसुना सुद्धा तिथून निघालेल्या असतात. दोघी सासूसुना तिथून निघाल्यानंतर आता पुढची ऑर्डर द्यायला जातात आणि पुढची ऑर्डर द्यायला गेल्यानंतर इथे एक काका भेटतात आणि ते म्हणत असतात, खरं तर इथे ना बाजूलाच तुम्ही ज्यांना शोधताय त्यांची तुम्हाला इथे माहिती मिळू शकते. त्यावर आता इथे ना बाजूला एक सायकल स्पर्धा होत आहे आणि सायकल स्पर्धा होत असताना एवढी सगळी गर्दी त्याचीच आहे बघा. आणि कोणीतरी आहे व्यक्ती जो 5 दिवस सायकल चालवणार आहे आणि 5 दिवस सायकल चालवणार. आता कसं होतंय काय होतंय हे तर माहिती नाही आहे, कारण बघा ना आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांनी इथे स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि त्या त्या लोकांना इथे आता यश आलेलं असं नाही आहे, त्यांना 2 दिवसामध्येच इथे आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलेलं आहे. ती लोकं इथे बेशुद्ध झालेली आहेत. पण हा जो काही आहे ना तो मात्र इथे आता खूपच रिस्की आहे आणि त्याचबरोबर त्याच्या मनामध्ये जिद्द आहे असंच आपण म्हणूयात. आता इकडे मीरा तिथेच असलेल्या जे काही इथे स्पर्धाचे आयोजन केलेलं असतं त्या लोकांनासुद्धा हार द्यायला गेलेली असते आणि तेव्हा त्यांच्याकडून असं समजतं की आम्हाला उद्यासुद्धा म्हणजे कंटिन्यू 5 दिवस हार लागणारच आहे, त्यामुळे तुम्ही हा हार जो आहे ना कंटिन्यू देत या. त्यावर मीरा म्हणत असते काय आहे, तेव्हा तो म्हणत असतो बघा ना एक मुलगा खूप जीवाची बाजी लावून इथे सायकलच्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. आता कसं होतंय काय होतंय हे तर माहिती नाही आहे, पण तरीसुद्धा त्याने इथे जीवाची बाजी लावलेली आहे. मग मीरा म्हणत असते बापरे. तेव्हा इथे आता तो माणूस म्हणत असतो आजी तुम्हाला जर हे सगळं एन्जॉय करायचं असलं तर नक्कीच तुम्ही येऊ शकता. त्यावर आजी म्हणत असतात नाही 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 रे बाबा, हे माझ्या डोळ्यादेखत इथे कोणीतरी मरण यातना भोगत आहे, हे मला काही इथे बघवणार नाहीये असं आजी म्हणत असतात. आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते, मीरासुद्धा म्हणत असते हो मला सुद्धा सेम हे सगळं नाही बघवणार आणि तेव्हा इथे मी तुम्हाला उद्या पण कंटिन्यू हार द्यायला येईल असं म्हणूनच आता मीरा आणि त्याचबरोबर आजी इथे त्या काकांचा निरोप घेऊन निघालेले असतात, कारण आता इथे हार द्यायचे असतात आणि तेव्हा त्यांना तिथून जायचं असतं. त्या दोघींना सुद्धा एक गोष्ट माहिती नसते की इथे ज्या व्यक्तीला ज्या सत्याला इथे त्या शोधत असतात तो सत्या इथे आता ह्या स्पर्धेमध्ये भाग घेत असतो आणि किती जवळ आणि किती जवळ येऊन त्या पुन्हा एकदा दूर जाताना सुद्धा दिसत असतात. आता पाऊस यायला सुरुवात झालेली असते. पाऊस आल्यानंतर लगेचच आता मीरा इथे आजीवर छत्री देत असते, तर इकडे दुसऱ्या बाजूला लगेचच मीरा सुद्धा छत्री घेऊन तिथून निघायला प्रयत्न करत असतात. आता इकडे दुसऱ्या बाजूला निरूपा बाहेर आलेली असते आणि निरूपा बाहेर आल्यानंतर ती ए ए पनवती कुठे गेलेली आहेस? अगं मला चहा वगैरे काही आणणार आहेस की नाही? किती उशीर झालेला आहे, किती वाजेपर्यंत तू मला चहा देणार आहेस का नाहीच देणार आहे आज तू मला चहा? असं इथे ती बोलत असते आणि हाका मारत असते. इकडे मात्र आतापर्यंत तरी ती कोणालाच कुठे सापडलेली नसते आणि तेव्हा आता निरूपा आनंदात असते. तिला असं वाटत असतं की बरं झालं आता ही पनवती इथे मी उद्या पोलीस स्टेशनला जाण्याआधी सत्याला शोधायला गेलेली असेल आणि सत्याला शोधायला गेल्यानंतर ही मला बहुतेक घाबरली आहे असा इथे ती विचार करत असते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप इंटरेस्टिंग होणार असतो. आजी आणि त्याचबरोबर मीरा आता घराकडे निघालेल्या असतात. आजी आणि मीरा घराकडे निघाल्यानंतर रिक्षा पकडतात, पण मीराचं मन मात्र खूप जास्त अस्वस्थ होत असतं. तिच्या मनामध्ये ह्या गोष्टी चलबिचल करत असतात आणि जेव्हा विचार करते तेव्हा मात्र त्या माणसाचं बोलणं सगळं इथे मीराला आठवत असतं. कसं त्या माणसाने सांगितलेलं असतं की एक व्यक्ती 5 दिवस ह्या स्पर्धेमध्ये भाग घेत आहे आणि त्याचबरोबर जीवाची जोखीम आहे आणि 5 दिवस आणि त्याचबरोबर आत्तापर्यंत जुळलेल्या गोष्टी सगळ्यांमुळे तिच्या एक गोष्ट लक्षात येते की नाही, तिथे जी सायकल चालवणारी व्यक्ती आहे ती दुसरी तिसरी कोणी नाही तरी ते तिचा नवरा सत्याच असणार आहे याची तिला खात्री पडते. आणि तेव्हा मध्येच रिक्षा थांबवते आणि मध्येच रिक्षा थांबवल्यानंतर लगेच सत्याकडे धाव घेत असते. इकडे आजी मीरा मीरा म्हणून ओरडत असतात तेव्हा त्यासुद्धा रिक्षातून खाली उतरतात आणि रिक्षातून खाली उतरल्यानंतर मीरा मीरा म्हणूनच त्यांच्या पाठीमागे त्या लागलेल्या असतात. आता प्रेक्षकांनो, सरते शेवटी इथे सत्या आणि मीराची भेट होईल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असतं. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा साधी माणसं या मालिकेचे असेच लेटेस्ट एपिसोड. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.